ताम्हाणी घाटामध्ये थार गाडीचा भीषण अपघात झालाय. अपघातामध्ये चार जणांचा मृत्यू झालाय, दोघांचा शोध सुरू आहे. तीव्र उतारावरून गाडी पाचशे फूट खोल दरीत कोसळली. ताम्हाणी घाटामध्ये थार गाडीचा भीषण अपघात झालाय, चार जणांचा मृत्यू झालाय, दोघांचा शोध घेण्याचं सुरू आहे. तीव्र उतारावरून पाचशे फूट खोल दरीत गाडी कोसळलेली आहे.
मी आता माणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील ताम्हाणी घाटातल्या पोलीस चौकी चेकपोस्टपासून दोन किलोमीटरच्या अंतरावर तीव्र उतारावर या ठिकाणी मी उभा आहे आणि हा माणगाव पोलीस स्टेशन हद्दीतला हा संपूर्ण एरिया आहे. या ठिकाणी पुण्याहून पर्यटनासाठी स- कोकणाकडे येणारी थार गाडी तिचा ॲक्सिडेंट झाल्याचं समजतंय. सोमवारी रात्री हे सहा मित्र हे थार गाडी घेऊन कोकणाच्या दिशेने रवाना झाले, परंतु सोमवार मंगळवारी यांचा फोन लोकेशन मिळत नसल्याकारणाने या लोक त्यांच्या नातेवाईकांनी या ठिकाणी अ, पुणा पोलीस स्टेशन ते उत्तमनगर या ठिकाणी तशी नोंद केली की आमच्या सहा विद- अ, अ, पर्यटकांचा काही शोध किंवा थानपत्ता किंवा फोन लागत नाही. त्याच अनुषंगाने शोध घेतला असता त्याचबरोबर माणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये माणगाव पोलीस स्टेशनला तसं त्याची माहिती देण्यात आली. त्या अनुषंगाने या ठिकाणी क- माणगाव पोलीस स्टेशननी जशी खबरदारी घेऊन या शोध घेतला असता त्यांचा फोन लोकेशन हा ताम्हाणी घाटाच्या उताराकडे दिसतोय. त्या अनुषंगाने अ, ड्रोनच्या माध्यमातून शोध घेतला असता आपण पाहिलात तर या ठिकाणी ही, ही जी थार गाडी आहे ही मा पुण्याच्या दिशेकडून येत असताना या तीव्र उतारावर ड्रायव्हरचा निवड नियंत्रण सुटला आणि ही गाडी कमीत कमी पाचशे चारशे ते पाचशे फूट खाली खोल दरीत गेल्याचे समजते. हा लोकेशन घेतला असता याचं ड्रोन लोकेशनच्या माध्यमातून शोध मोहीम च- केली अस- शोधली असता या ठिकाणी शो शोध या असे दिसण्यात आले की थार गाडीचा रोप दिसला आणि काल संध्याकाळी ती थार गाडी असल्याचं समक्ष समोर आल्यानंतर स संबंधित माहिती पोलीस स्टेशननी रेस्क्यू टीम या ठिकाणी देण्यात आली. रेस्क्यू टीमच्या माध्यमातून आज गुरुवारी सकाळी सहा वाजल्यापासून हे संपूर्ण शोधकार्य सुरू आहे. यामध्ये आतापर्यंत चार जणांचा डेथ झाले असल्याचे समजते व उर्वरित दोन जणांचा शोध या रोपच्या माध्यमातून खाली उतरून संपूर्ण जो जी शेलार मामा रेस्क्यू टीम असेल किंवा पुण्याची टीम आहे, अ, त्याचबरोबर ती एस व्ही आर वन्यजीव रक्षक ही टीम आहे, हे संपूर्ण हे या ठिकाणी शोध आता घेताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. कॅमेरामॅन अभिषेक चव्हाण सर, मी सागर जैन, pudhari news, रायगड.